व्यासपीठावर उपस्थित असलेले व ज्यांच्या शुभहस्ते पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे ते आपल्या संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब, ज्येष्ठ कवयित्री व लेखिका, मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या माजी प्राचार्या माननीय रेखा दीक्षित मॅडम, उपस्थित प्रशालेच्या माजी मुख्याध्यापिका आदरणीय श्रीमती निकम पाटील मॅडम, आज प्रकाशित होणाऱ्या ललित लेख संग्रहाच्या लेखिका उषाराजे हायस्कूलच्या सहाय्यक शिक्षिका सौ निर्मला जाधव मॅडम व त्यांचे कुटुंबीय, प्रशालेच्या माननीय मुख्याध्यापिका सौ SD Chaudhari madam, माननीय उपमुख्याध्यापिका सौ जंगलीस मॅडम, माननीय पर्यवेक्षक श्री मिठारी सर, श्री पुजारी सर, माझा सर्व सहकारी वर्ग आणि उपस्थित सर्वांचेच या सोहळ्यामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. ताराराणी विद्यापीठाची एक उपक्रमशील शाखा म्हणून आमचे उषाराजे हायस्कूल ओळखले जाते. आमच्या प्रशालेतील शिक्षक वृंद हा अध्ययन अध्यापनाबरोबरच विविध उपक्रमांमध्ये सहभागी होऊन विद्यार्थी विकासाबरोबरच स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा देखील विकास घडवून आणत असतो आणि ही बाब आमच्या प्रशालेसाठी आणि संस्थेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आहे. आमच्या उषाराजे हायस्कूलमधील सहाय्यक शिक्षिका सौ निर्मला मधुकर जाधव मॅडम यांनी त्यांच्या जीवनात त्यांना भेटलेल्या व्यक्ती, घटना आणि अनुभव ललित लेखांच्या माध्यमातून शब्दबद्ध केलेले आहेत. त्यांच्या या पहिल्या पहिल्या ललित लेख संग्रहाचे प्रकाशन या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तर मग सर्वप्रथम मी आपल्या प्रशालेच्या माननीय मुख्याध्यापिका सौ SD Chaudhari madam यांना विनंती करते की आपण आजच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्या ज्येष्ठ कवयित्री व लेखिका माननीय रेखा दीक्षित मॅडम यांचेही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ चौधरी मॅडम. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रशालेच्या माजी मुख्याध्यापिका आदरणीय श्रीमती निकम पाटील मॅडम यांचे स्वागत करतील माननीय उपमुख्याध्यापिका सौ जंगलीस मॅडम. तसेच माननीय जाधव मॅडम व त्यांचे कुटुंबीय यांचे देखील स्वागत. तसेच लेखिका सौ जाधव मॅडम व त्यांचे कुटुंबीय यांचे देखील स्वागत करतील सौ जंगलीस मॅडम.
टाकले सगळे समोरचे चार अर्ध्या नऊ आडव्या.
मुलांना.
फक्त बारा फक्त
धन्यवाद. मार्च जागतिक वन दिवस याचे औचित्य म्हणून आज आपण आपल्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे उद्घाटन करूया रोपास पाणी घालून. उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती की आपण रोपाला पाणी घालून या कार्यक्रमाचे उद्घाटन.
थोडी इकडे.
मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घातले जात आहे. यांनी पुस्तक हे संस्कृतीचं मस्तक असते असं म्हटलेलं आहे. तर वि. स. खांडेकर यांनी पुस्तकांच्या जगात शिरलं की मनावरचं मळभ दूर होतं याची ग्वाही दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर पुस्तकांनाच आपले प्राण मानायचे. माननीय यशवंतराव चव्हाण यांनी पुस्तक वाचनाने माणूस मोठा नाही झाला तर शहाणा जरूर होतो असं सांगितलेलं आहे. म्हणूनच चांगल्या पुस्तकांची निर्मिती करणं आणि ती वाचकांपर्यंत पोहोचवणं ही समाजाची गरज आहे. आज या ठिकाणी आदरणीय सौ निर्मला जाधव मॅडम यांनी आपले जीवनानुभव ललित लेखांच्या माध्यमातून वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा मी आपल्या संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब यांना विनंती करते की आपण सौ निर्मला जाधव मॅडम यांनी लिहिलेल्या पहिल्या पहिल्या ललित लेख संग्रहाचे प्रकाशन आपल्या शुभ हस्ते करावे.
समोर बघा सगळे. मॅडम समोर.